श्रोतेगण हो, आज आपण बघूया अध्यात्म आणि विज्ञान. मी डॉक्टर मनीषा, छत्रपती संभाजीनगरवरून. आपण सर्वजण आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे बघितलं की खरं अध्यात्म म्हणजे काय, तर ते खरं अध्यात्माचा अवलंब करावा आणि सर्वांनी आध्यात्मिक बनावे. आणि स्वतः आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण कर्मफल सिद्धांत किंवा मागच्या काही व्हिडिओजमध्ये पण बघितलं की मूळ अध्यात्मामधूनच विज्ञान निर्माण झालेलं आहे. त्याचं एक छोटंसं मूल आहे, अध्यात्माचं छोटंसं मूल विज्ञान आहे. स्वतः आईन्स्टाईन हा मोठा शास्त्रज्ञ आहे. E equal to MC square हा असं एक त्यानं महत्त्वाचं सूत्र सांगितलेलं होतं. त्यानं म्हटलेलं होतं की विज्ञान धर्मविना लंगडा आहे आणि धर्म विज्ञानाशिवाय, दोन्ही एकमेकांना पूरक आहेत. तेव्हा हे दोन्ही एकत्र घेऊन जेव्हा कार्य होईल तेव्हा ते समाजास नक्कीच सुखमय होईल. उदाहरणार्थ मेडिटेशन म्हणजेच औषधीसोबत मेडिकेशन, औषधी म्हणजे सायन्स आणि मेडिटेशन म्हणजे अध्यात्म. जेव्हा ह्या दोन्हीची सांगड घातली जाईल तेव्हाच एकदम जबरदस्त काम होईल. फेमस डायलॉग आपण जो मूव्हीमध्ये बघतो की आता आमचे सगळे डॉक्टर सांगत असतात, प्रयत्न आता थकलेले आहेत, आम्ही जे करायचं ते केलं आहे, आता सर्व त्याच्यावर आहे, आता सर्व दुवा काम करतील, आशीर्वाद काम करतील, किंवा इथून पुढे आता त्याचा रोल चालू होतो. म्हणजेच विज्ञान तर होतंच, त्याच्यासोबत आपल्याला अध्यात्म हेही गरजेचं आहेच. पण खरं अध्यात्म म्हणजे काय, मागच्या व्हिडिओत बघितलंय ते अध्यात्म. मनुष्याचा शोध हा नेहमी सत्य शोधण्यासाठी असतो. म्हणूनच पूर्व देश आणि पाश्चात्य देश या दोन्ही देशामध्ये शोध चालू झाला. पाश्चात्य देशांनी हा शोध शरीराबाहेर बाहेरच्या दुनियेत चालू केला आणि पूर्व देशांनी हा शोध आंतरिक आपल्या आत चालू केला. पण दोघांचे एकच लक्ष होते, परम सत्य शोधणे, परम सुख शोधणे आणि परमानंदाचा आनंद घेणे. पाश्चात्य देशांनी बाहेरचा शोध घेता घेता विज्ञान शोधले आणि पूर्व देशांनी आपल्या आतील आंतरिक तत्व जे प्रकट नाही, अव्यक्त आहे, अपरिवर्तनशील आहे ते शोधले आणि त्या तत्वास आत्मा हे नाव दिले आणि त्याला सुप्रीम सोल वर परम आत्मा म्हणजेच परमात्मा, भगवान ईश्वर याच्याशी जोडले.
आणि आत जे गेले ते म्हणाले, अनुभव सर्वश्रेष्ठ आहे आणि सर्व काही अनुभवच आहे. आणि जे बाहेर गेले ते म्हणाले, आम्हाला प्रमाण पाहिजे, मगच आम्ही नंतर अनुभव करू. तेव्हा विज्ञानाचा आविष्कार झाला आणि खूप सारे चमत्कार झाले. परंतु दोन्ही शोध घेत असताना काहीतरी सुटले. जे लोक बाहेर गेले त्यांनी विज्ञान तर निर्माण केले, परंतु आंतरिक सुख, शांती, प्रेम कुठेतरी सुटले. तो एवढा बाह्यमुखी झाला की बाह्य साधन, वस्तू, वैभव सर्व भौतिकी सुखामध्ये कल वाढला आणि यासाठी तो फक्त पळतो आहे आणि पळतोच आहे. त्यालाही कळत नाही की त्याला काय पाहिजे, तरी पळतोच आहे. बाह्य जगातील काही दार्शनिक लोकही म्हणाले, यातून सुखप्राप्ती होत नाही. आता काही धर्मवाले जे होते, ज्यांनी धर्माचा शोध लावला आणि जे अपरिवर्तनशील तत्व होते त्यास अनुभव केला, मात्र त्यास विज्ञानाच्या कसोटीवर उतरविले नाही. त्यांनी विज्ञानाला एका बाजूला केले. त्यामुळे विज्ञानाकडे जे लोक गेले ते खूप प्रमाणात भौतिकी सुखांकडे अट्रॅक्ट झाले आणि तशीच त्यांची लाईफस्टाईल अंगीकारली त्यांनी. विज्ञानाने पण असे आविष्कार निर्माण केले की ज्यामुळे विनाश होऊ शकतो. आणि दुसरीकडे धर्म तर खूप चांगला आहे, मात्र यात अंधविश्वास वाढत गेला, मतमतांतरे निर्माण झाली, अतिवाद होऊ लागला, आतंकसारख्या काही गोष्टी सामील झाल्या, लोक कट्टरवादी बनले, धर्मवादी बनले, यातनं अनेक धर्म निर्माण झाले. अनेक देशामध्ये याच्यामुळे भांडणे किंवा वाद निर्माण झाले. प्रत्येकजण आपला धर्म श्रेष्ठ आहे असं म्हणू लागलं. मात्र हे आणि आजकाल आपण बघतोय ह्यामुळे सर्व जे युद्ध म्हणजे वैश्विक युद्ध होण्याची पण वेळ येऊन ठेपली आहे. मात्र हे दोन्ही जर एकत्र आले तर दोन्ही अशी सृष्टी निर्माण होऊ शकते की कधी मनुष्याने त्याची कल्पनासुद्धा केलेली नाही. धर्म आहे, विवेक आहे आणि त्याच्यासोबतच लॉजिक आहे, रिझन आहे. म्हणजे जे धर्म आहे किंवा अध्यात्म आहे, आत्मा आहे किंवा जे काही सगळं आहे पॉझिटिव्ह म्हणजे पूर्व देशातील किंवा आंतरिक तत्व, त्याच्यासोबतच त्याला लॉजिक आहे.